नमस्कार, मी नितीन उर्फ बाबासाहेब इंगोले, संस्थापक चेअरमन, माणगंगा परिवार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या माणगंगा परिवार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेचा विस्तार दिवसेंदिवस वाढतच आहे. त्याचाच एक भाग म्हणून माणगंगा परिवाराची चौथी शाखा महूद या ठिकाणी आज इथं लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. आजच्या या सोहळ्यासाठी महूद पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांची उपस्थिती लागली. तसेच आमचे या महूद पंचक्रोशीतील सभासदसुद्धा मोठ्या उत्साहाने आजच्या या दिमाखदार सोहळ्यामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल मी माणगंगा परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. तसेच आमची ही महूद भागातील ही शाखा आमच्या सभासदांच्या पसंतीस उतरेल आणि या महूदसारख्या ठिकाणी शाखा विस्तार तसेच शाखा बिझनेसचा एक नवीन उच्चांक गाठेल आणि त्याला येथील सर्व सभासद अगदी मोठ्या उत्साहात याला साथ देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माणगंगा परिवार हे केवळ नाव नाही, तर हे एक विश्वासाचं प्रतीक आहे आणि माणगंगा परिवार हे एका सप्तमीवर आधारित असून त्यामध्ये माणगंगा परिवारामध्ये पारदर्शकता, सुरक्षितता, विश्वासार्हता, ग्राहक विमुखता आणि वचनबद्धता तसेच कार्यतत्परता आणि सामाजिक तत्परता या गुणावरती अवलंबून आहे. त्यामुळे माणगंगा परिवार इतर वाणिज्य शाखासारख्या अत्याधुनिक सेवा जसे की RTGS, NEFT, IMPS, FDच्या विविध योजना, कर्जाच्या विविध योजना देण्यामध्ये सांगोलासारख्या या दुष्काळी भागामध्ये तसेच या इथून पुढे या महूद भागामध्ये देण्यामध्ये अग्रेसर राहील आणि माणगंगा परिवाराचा नावलौकिकामध्ये महूद ही शाखा अग्रक्रमाने राहील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.